नमस्कार, मी संग्राम. वादग्रस्त अधिकारी pooja khedkar यांच्यावर आता पुणे पोलिसांनी कारवाईचा असूर ओढलाय. पुण्याच्या घरामध्ये पोलिसांनी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. pooja khedkar यांनी त्यांच्या प्रशिक्षणाच्या काळामध्ये जी कार वापरली ती ऑडी कार आणि त्या कारवर जी काही दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे त्या कारची माहिती घेण्यासाठी पुणे पोलीस पुणे येथील दिलीप खेडकर म्हणजेच दिलीप खेडकर यांच्या मुलगी ज्या आहेत त्या pooja khedkar यांच्या घरी पोचले आणि तिथं त्यांनी पुणे पोलिसांनी pooja khedkar यांच्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठीची विनंती केली. कारची जी काही माहिती आहे ती त्यांना घ्यायची होती. मात्र pooja khedkar या घरी नाही आहेत, त्यांच्या घरामध्ये कोण आहे या संदर्भामध्ये विचारपूस केली असता अचानकपणे pooja khedkar यांच्या आई आणि दिलीप खेडकर यांच्या पत्नी मनोरमा खेडकर या बाहेर आल्या आणि तिथून येऊन त्यांनी पोलिसांना जे आहे ते दम दिलेला आहे. मी सर्वांना आतमध्ये टाकेल, तुम्ही इथून चालते व्हा, अशा प्रकारचा दम मनोरमा खेडकर यांनी दिलेला आहे. ABP माझा वृत्तवाहिनीच्या कॅमेऱ्यामध्ये हे सगळं काही कैद झालेलं आहे. pooja khedkar यांनी प्रशिक्षणाच्या काळामध्ये जो काही पुणे कार्यालयामध्ये जो काही धुडगूस घातला होता, तिथल्या कर्मचाऱ्यांना पूर्ण त्रस्त करून सोडलं होतं. तिथले जे काही जिल्हाधिकारी आहेत तर त्यांनासुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर आपले आयुष्य आराम पुरवण्यासाठी त्रास दिला होता. कार्यालयाची मागणी, दालनाची मागणी, स्वतंत्र बंगल्याची जी काही मागणी आहे ती जे काही त्रास जो आहे तो त्यांना दिला होता. आणि वरिष्ठांकडे तक्रार केल्यानंतर आता pooja khedkar यांच्यावर कारवाईचा बडगासुद्धा उगारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांची जी आहे ती बदली करण्यात आली होती. आता तिकडं त्या आज रुजूसुद्धा झाल्यात. मात्र इकडं पोलिसांनी आता त्यांच्यावर कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थ्यांकडून सुद्धा अशा प्रकारचे आरोप केले जात होते, संशय जो आहे तो घेतला जात होता, आक्षेप घेतला जात होता की ज्या प्रकारे pooja khedkar यांनी जे काही सर्टिफिकेट किंवा मग ज्या ज्या नोंदणी त्या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत की मी अंध आहे, मी अपंग आहे, अशा प्रकारचे जे आहे ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी नोंदवून त्यांनी जे आहे ती ही नोकरी मिळवलेली आहे. त्यामुळे जे काही पदवी परीक्षा आहे, जे काही MPSCची, UPSCची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांकडून जे आहे ते आक्षेप घेतले जात होते. अशा प्रकारचे जर बेकायदेशीरपणे कोणीही अधिकारी होणार असतील तर ओरिजिनल आणि फार जिकरीने मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय, अशा प्रकारची ही सगळी पाहिजे, या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, अशा प्रकारची मागणीसुद्धा इथल्या विद्यार्थ्यांनी केली होती. आणि आता pooja khedkar यांच्यावर जे आहे ते पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलेला आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी नक्कीच बाहेर पडणार का हे देखील पाहावं लागणार आहे. pooja khedkar यांच्या प्रॉपर्टीबद्दल सुद्धा आता विचारणा केली जाते, या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. आणि आता pooja khedkar यांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींचा आता संपूर्ण तपास होणार आहे का असाही प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आणि दुसरीकडं पुणे पोलिसांनी जे आहे ते कठोर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. pooja khedkar यांच्या पुण्यातील घराची झाडाझडती पोलीस घेत आहेत, हे सगळं आता आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र पूजा खेडकर यांच्या पुणे येथील घरामध्ये पोलिसांना येऊ दिलं जात नाही आहे. त्यांच्या ज्या काही आई आहे आता Manorama khedkar यांनी पोलिसांना तिथून जे आहे ते निघून जायला सांगितलेलं आहे. तिथं त्यांनी दम दिलेला आहे, मी सर्वांना आत टाकेल अशा प्रकारची त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी धमकी दिलेली आहे. पूजा खेडकर यांच्या पुण्यातील बंगल्यामध्ये जवळजवळ 5 कार जे आहे ते त्या ठिकाणी उभा आहेत. जी कार त्यांनी ऑडी वापरली त्या ऑडी जे आहे ते तिथं पुण्यामध्ये झाकून ठेवली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि पूजा खेडकर यांच्या ज्या काही गाड्या आहेत किंवा मग ज्या खेडकर कुटुंब जे आहे ते गाड्या वापरतात, सर्वच तिथं गाड्या असल्याचं निदर्शनास आलं आहे. जवळजवळ 4 ते 5 गाड्या त्या बंगल्यामध्ये आहेत. नक्कीच तिथं आतमध्ये कोणीतरी आहे असं स्पष्ट म्हणायला काय हरकत नाही. मात्र मधून प्रतिसाद येत नव्हता. कालांतराने पोलिसांनी बाहेरून कडी वगैरे वाजवल्यानंतर, आवाज दिल्यानंतर Manorama khedkar बाहेर आल्या. मात्र त्या तशा पद्धतीनं आक्रमक भूमिकेमध्ये बाहेर आल्या आणि आता पुढील कारवाई जी आहे ते पोलीस त्या ठिकाणी करतायत. पूजा खेडकर यांची जी काही ऑडी कार आहे त्या ऑडी कारवर सुद्धा आता पुणे पोलिसांनी 15,000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. बेकायदेशीररित्या तो दिवा लावण्यात आला. त्याचबरोबर बेकायदेशीररित्या गाडीवर नाव आणि नेमप्लेट लावून गाडी खाजगी गाडी वापरल्याचा ठपका ठेवून पुणे पोलिसांनी जे आहे ते 15,000चा दंड पूजा खेडकर यांना ठोठावलेला. आता येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होणार आहेत, पूजा खेडकर यांची नोकरी जाणार का, कशा प्रकारे त्यांनी नोकरी मिळवलेली आहे, या सगळ्या गोष्टींची आता चर्चा केला जातो, विचार केला जातोय. पॉलिटिकली सगळी परिस्थिती जी आहे ते बिघडलेली आहे. सर्व सत्ताधारी नेत्यांनी जे आहे ते त्यावर भाष्य केलेलं आहे. जर कुणी कुठं दोषी असेल तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल अशा प्रकारची सरकारकडून जे आहे ते प्रतिक्रिया देण्यात आली. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये खेडकर कुटुंबीय आणि पूजा खेडकर या सगळ्यांवर आता कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.